राम राम मंडळी, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शिवालय यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपली यूट्यूब सिरीज गडकिल्ल्याची सिरीज चालू आहे यूट्यूबवरती, आपल्या चॅनलवरती बघू शकता. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे इतिहासातील सर्वात महत्त्व असणारा किल्ला. म्हणजेच या किल्ल्याचे तुम्हाला मी थोडंसं पहिले स्टार्टिंग सांगतो, महत्त्वाचा का म्हणतोय मी, कारण या किल्ल्यावरती स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता, म्हणजेच किल्ले पुरंदर. या किल्ल्याचा खूप मोठा इतिहास आहे. माझ्या मागे बघू शकता मुरारबाजी देशपांडे यांचा पुतळा. मुरारबाजी देशपांडे या किल्ल्याचा या किल्ल्यावर जेव्हा युद्ध झालं होतं, त्या किल्ल्यावर युद्ध चालू असताना सर्वात मोठा त्यांचा जो भागीदार, सगळ्यात मोठा जो वाटा होता मुरारबाजी देशपांडे यांचा. यांची हिस्ट्री आपण पुढे बघणारच आहोत, आपल्या व्हिडिओमध्ये पुढे हिस्ट्री बघणारच आहोत. थोडक्यात एक सांगायचं म्हटलं तर किल्ल्याबद्दल थोडीशी तुम्हाला मी माहिती देऊन टाकतो. हा किल्ला पुण्यापासून 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याची तुम्हाला माहिती देणं काय गरजेचं आहे, कारण हा किल्ला तुम्ही बघू शकता या साईडला असे कुंपण लावलेले आहे, म्हणजे हा किल्ला आर्मीच्या अंडरमध्ये येतो सध्या. तर या किल्ल्यावर येण्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, तुम्हाला ते फॉलो करावं लागतील. याची माहिती तुम्हाला मी पहिले देतो, नंतर आपण किल्ल्याचा इतिहास बघू. तर या किल्ल्यावर येण्यासाठी सर्वात पहिले म्हणजे किल्ल्याची टायमिंग हा 10 ते संध्याकाळी 4 पर्यंतच आहे. तुम्ही याच्यामध्ये येऊ शकता. किल्ल्यावर येताना तुम्हाला स्वतःचं काहीतरी identity card, Aadhaar card, PAN card अशी वस्तू सोबत लागेल. बॅग चेकिंग होईल, तुम्हाला आधार कार्ड करूनच आतमध्ये एंट्री करावं लागेल. कुठलीही फीस वगैरे घेतल्या जात नाही, कारण किल्ल्यावरती हे आर्मीचं पूर्ण हा एरिया कवर्ड आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी येताना तुम्हाला तुमचा ID card सोबत ठेवायचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी तिकडे तुम्हाला एंट्री वगैरे झाली की असा एक पूर्ण रस्ता बनलेला आहे. सर्वात पहिले आपल्या मागे मुरारबाजी देशपांडे यांचा पुतळा लागतो. इथून आपला हा किल्ल्याची सफर चालू होते. चला सुरू करूया.
या पर्वताचे नाव इंद्रनील पर्वत होते, कारण गौतम ऋषीच्या श्रापातून मुक्त होण्यासाठी इंद्राने येथेच तप केले होते, म्हणून यास पुरंदर असे नाव देण्यात आले. त्याचप्रमाणे जणू वज्रासारखा हाकेच्या अंतरावर ताट मानाने उभा असलेला पुरंदरचा जोड किल्ला म्हणजे वज्रगड. बहामनी, निदरशाही, आदिलशाही असा प्रवास करत ऑक्टोबर 1656 मध्ये हा किल्ला आदिलशाही किल्लेदार निळकंठराव याचा मुलगा निळोजी याकडून महाराजांनी मिळवला.
ओके मित्रांनो, आपण आता किल्ल्याची सफर चालू केली. तर तुम्ही या साईडला बघू शकता, तिकडे तुम्हाला पूर्ण किल्ला दिसत असेल, पूर्ण ते किल्ल्याची तटबंदी.
तेव्हा फतेह खान स्वराज्यावर चालून आला. स्वराज्यावरचं पहिलंच मोठं आक्रमण पुरंदरगडाने आपल्या अरुंद छातीवर झेललं आणि परतावून लावलं. महाराजांना मोठा विजय मिळाला. या विजयापाठोपाठ काही महिन्यातच पुरंदराने स्वराज्याला गोड बातमी दिली. 14 मे 1657 रोजी पुरंदरावर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. इसवी सन 1665 मध्ये महाराजांवर चालून आलेल्या मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान यांनी पुरंदराचं महत्त्व जाणून किल्ल्याला वेढा दिला. 31 मार्च 1665 रोजी पुरंदराचा वेढा सुरू झाला. उत्तरेकडून नारायणपूरच्या दिशेने खुद्द मिर्झा राजे व दिलेर खानाने छावणी टाकली, तर पुरंदराच्या पिछाडीवर दक्षिणेकडून दाऊद खान, रायसिंग, रामसिंग वखरे मोर्चे लावून बसले. दोन्ही बाजूंनी तोफा आग ओकू लागल्या. गडावरूनही तितकंच तिखट उत्तर मिळत गेलं, कारण गडावर नवीनच नामदार झालेला मुरा होताच तितका तिखट, मुरारबाजी देशपांडे. जावळीच्या स्वारीत महाराजांना लाभलेला एक हिरा. पुरंदर आणि वज्रगड हे जोड किल्ले होते. वज्रगड पडल्यास पुरंदर जिंकणं सोपं होईल हे दिलेर खानाला आता कळालं होतं. त्यानं त्याचं पूर्ण लक्ष वज्रगडावर केंद्रित केलं. 3 प्रचंड तोफा त्याने वरती चढवण्यास सुरुवात केली. अब्दुल्ला खान, फतेह लष्कर आणि महेली या तिन्ही अगडबंब तोफा प्रत्येकी 3-3 दिवस झगडून एका पाठोपाठ एक करत दिलेर खानाने हव्या त्या ठिकाणी पोहोचवल्या. आता तोफ गोळ्यांनी वज्रगड भाजला जाऊ लागला. तब्बल 13 दिवस जीवावर घेऊन वज्रगड लढला गेला. अखेर तटबंदी कोसळली. वज्रगड पडला आणि पुरंदराच्या गळ्याला फास पडला. दोन्ही किल्ल्यातील भैरवखिंड आणि वज्रगड मुघलांकडे गेला. तरी नंतरचा 1.5 महिना पुरंदर दाट ओढ खाऊन लढतच होता. मिर्झा राजे यांनी भैरवखिंडीत तोफा उभारून पुरंदराच्या सफेद बुरुजावर तोफांचा मारा केला.
सफेद बुरुजाला आता तडे जाऊ लागले. मराठ्यांचा दारुगोळा दुर्दैवाने याच भागात ठेवला होता आणि एके दिवशी अपघात घडला. दारुगोळ्याने पेट घेतला आणि 80 सैनिक या प्रचंड स्फोटात मारले गेले. काळा बुरुजही 6 दिवसांनी पडला आणि पुरंदराची माची आता मुघलाकडे आली. हा जिव्हारी लागलेला घाव मुरारबाजी यांना सहन झाला नाही. त्यांनी सुलतान ढवा करण्याची निश्चित केले. खालून दिलेर खान देखील 5000 सैन्य घेऊन येलगाल करत पुढे निघाला. इकडे बालेकिल्ल्यावरून 700 मराठे पुढे सरकले. घनघोर युद्ध सुरू झाले. काळ पुढे सरकत यावा तसे मुरारबाजी पुढे पुढे सरकत होते. त्यांचा अप्रतिम पराक्रम बघून दिलेर खानाने त्यांना हाक मारून थांबवले आणि म्हणाले, मुघलांना येऊन मिळाल्यास बक्षीस मिळेल. मुरारबाजी कडाडले, अरे मी शिवाजी राजांचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय, असे म्हणत मुरारबाजी दिलेर खानाकडे सरकू लागले. दिलेर खानाने स्वतः बाजीवरती बाणाने वार केला आणि मुरारबाजी पडले. मराठ्यांनी माघार घेतली. पण ते बाजींचे आणि मराठ्यांचे शौर्य पाहून दिलेर खानाचे बोट तोंडात गेले. कैसा सिपाही खुदाने भेजा है, असा दिलेर खान म्हणाला. मुरारबाजी पडल्यावरही तब्बल महिनाभर पुरंदर लढत राहिला. दोन्हीकडे प्रचंड मनुष्यबळाची हानी झाली. अखेर नाईलाजाने महाराजांना मिर्झा राजे यांच्यासोबत तह करावा लागला. या तहामध्ये 23 किल्ले आणि 4 लाख होन महाराजांना बादशाला द्यावे लागले. हा डाव जरी मिर्झा राजे यांनी जिंकला असला तरी पुरंदराच्या धुरंधरांनी इतिहासात आपलं नाव कायमचं कोरून ठेवलं.
तुम्हाला असं या साईडने पूर्ण डोंगर ट्रेक करत तिथून वरती फोर्ट आहे. तर वरती मोबाईल अलाउड नाहीये, पण तुम्ही इथपर्यंत मोबाईल यूज करू शकता. पण मित्रांनो, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची, मी बघितली जसं आपण शिवनेरी किल्ल्यावर जातो ना, तर शिवनेरी किल्ल्यावर गेल्यावरती तुम्हाला तिथे शिवाजी महाराजांचे जन्मस्थान खूप छान असं तिथे बघायला भेटेल. त्यांचा लहानपणीचा जो पाळणा आहे तो पण तिथे बघायला भेटेल. पण पुरंदर किल्ला हा, या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालाय, तरी या किल्ल्यावर तुम्हाला कुठेही ती जागा बघायला भेटणार नाही. मला तरी नाही दिसली, कारण इथं कोणाला विचारलं ना, आर्मीवाल्यांना विचारलं, ते म्हणतात त्या ठिकाणी एक छान असं एक संग्रहालय आहे, त्या संग्रहालयापाशी तिथे त्यांचा जन्म झाला असावा, किंवा मग वरती किल्ल्यावरती गेल्यावरती खूप असे पडझड झालेले महल आहेत, तर पण त्या महालाच्या बाजूला पूर्ण असं झाडे वगैरे उगलेले आहेत, तर ते आपल्याला दिसून येत नाही. आपल्याला किल्ल्यावरती गेल्यावरती फक्त तटबंदी दिसते, तर मे बी वरती पण ते असू शकतं. तर असं कोणत्याही ठिकाणी की असं म्हणजे एखादा राजवाडा आहे किंवा पडलेली जागा आहे आणि त्या ठिकाणी असा बोर्ड लावलेला आहे की हा छत्रपती संभाजी महाराज यांचे जन्मस्थळ, असं या किल्ल्यावरती मला कुठेही बघायला भेटलेलं नाही. तर ती इथे एक मला खंत वाटते की एवढ्या मोठा आपल्या हिंदवी स्वराज्याचे दुसरे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज यांचा हा जन्मस्थळ किल्ला आहे, त्यांचा जन्म या किल्ल्यावर झालाय, तरीही त्यांची असं कुठेही नोंद केलेली जागा किंवा कुठेही असं दाखवलेली जागा नाहीये की हा हा या या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जन्म झाला, हे ते जन्मस्थळ आहे, असं इथं तुम्हाला कोणालाही बघायला भेटणार नाही. ती जागा कुठे आहे कोणाला माहित पण नाही. तर जर मी विचारलं आणि ती जागा माहीत करून घ्यायची असेल तर वरती आपण जेव्हा जातो ना तिथे मोबाईल अलाउड नाही, तर मोबाईल अलाउड नसल्यामुळे लोक व्हिडिओ पण बनवू शकत नाही आणि सांगूही शकत नाही की बाबा दिसत नाही. वरती खूप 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 असे झाडं उगलेले आहेत.